राजांना, अहो मुजरा त्या शिवाजी राजांना, जनतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, ज्याच्या शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे क्षेत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, आणि काहीच आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचे पहिले स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे देखणे स्वप्न उदयास आल्या आले अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब. पर मुलखामध्ये राहून सुद्धा स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही असे ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचे नुसते रक्षणच नाही केले तर पित्याने निर्माण केलेले स्वराज्य दहा पटीने वाढवले असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. आयुष्यातला प्रत्येक क्षण हा लक्षात राहतो असे नाही, आयुष्यातला प्रत्येक क्षण हा लक्षात राहतो असे नाही, तर काही क्षण विसरून म्हणता विसरता येत नाही असा हा आनंदाचा क्षण. शिवनेरीवर एक हिरा चमकला, समई चौघडा वाजू लागली, हे आरवळे त्या सह्याद्रीच्या तडे अंबारात गुंजू लागली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा हरी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, झुकविले त्या हिमालया, रुजलो आम्ही शिवराया. जातीवंत आम्ही हृदयात धडकतात आऊसाहेब, विसरलो नाही आम्ही लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआप गळतात. वाकणार तर नाही पण मोडणारही नाही मराठा. परंतु मराठा नेमकी म्हणायचं तरी कुणाला, परंतु मराठा नेमकी म्हणायचं तरी कुणाला? मराठा म्हणजे मरेल पण मागे हटणार नाही तोच खरा मराठा, मग तो कुठल्या जातीचा असो, कुठल्या धर्माचा असो. आज आपण इथे शिवजयंती साजरी करतोय. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जयंत्या सगळ्यांच्या साजऱ्या होतात का हो? आपल्या पण होणार आहेत का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना त्याच व्यक्तींच्या जयंत्या साजऱ्या होतात. शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांची पेठ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार, एक व्यक्ती नसून एक विचार. अठरा पगड जातीतील मावळ्यांना घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला.
वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. पासष्ट किलोची तलवार बाळगतो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटाच झुंजतो, त्याचं नाव बाजी. दिल्लीहून आठ तासात घोडा पुण्यात आणतो, त्याचं नाव संताजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट फा तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. ठाण्या वाघाला साम सामोरे जातो आणि उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र ठेवतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. शिव शिवराय सांगायला फार सोपे आहे तो, शिवराय ऐकायला फार सोपे आहेत. शिवरायांचा जयघोष करणे पण फार सोपे आहेत, पण शिवरायांना अंगीकारणे फार अवघड आहेत. जो शिवरायांना आचरणात आणेल तो या जगावर मात्र राज्य करेल, एवढे मात्र नक्की आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप सुंदर शब्दात सांगून गेले, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यामधील दुर्गुणांची बाळगा. आपल्यामध्ये जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजे आणि सरंजाम आणि राष्ट्रहित जपले पाहिजे. धन्यवाद.